लिहून घटना देशाला दिला तो संविधान. राहावया इथे मानव एक समान तया वंदन हो. आठवण येते त्या सावित्रीची आणि माता झिलकारी आईची. रक्त सांडविले इंदिराबाईने, करून जीवार्पण तया वंदन. बांधवांनो, खडीगंमत, विदर्भाची खडीगंमत आणि महाराष्ट्राचा तमाशा, लोककलेचा भाग आणि खरी गमतीला सुरुवात होत आहे. गण, खरी गमतीचा भाग असा असतो, गण, गवळण, बतावणी, लावणी आणि मुजरा याला खडीगंमत म्हणतात. आणि म्हणून गणाला सुरुवात, नंतर गवळण आणि बतावणी आणि नंतर ज्याला आपण हो क्या किया, क्या किया, क्या किया रे, ये तूने जीवन गवा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे.
क्या किया, क्या किया, क्या किया रे? क्या किया, क्या किया, क्या किया रे? जिसे पाना गवा दिया, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे? जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे.
गणराज, गणराज, गणराज हो, गणराज, गणराज, गणराज हो, तुम रखना हमारी लाज, गणराज हो, तेरी पूजा करने आए हम आज हो, तेरी पूजा करने आए हम आज.
गणराज, गणराज, गणराज हो, गणराज, गणराज,
गणराज हो, तेरी पूजा करने आए हम आज हो, तेरी पूजा करने आए हम आज हो. गणराज, वा वा. टाळ्या होऊ द्या एकदा, जोरदार टाळ्या होऊ द्या.
गणराज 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 गणराज.
तेरी पूजा करने आए हम आज हो, तेरी पूजा करने आए हम आज हो. काय? पिता तुम्हारा शंकर भोला, नंदी पर वो रहती सवारी.
पिता तेरा शंकर भोला, नंदी पर वो रहता सवारी.
पिता तुम्हारा शंकर भोला, नंदी पर वो रहती सवारी.
पिता तेरा शंकर भोला, नंदी पर वो करता सवारी.
गिरिजा माता, सुंदर गिरिजा, पार्वती सिंह की वो सवारी.
माता तेरी
गायकवाड साहेब. कर लो पूर्ण हमारा काज हो, कर लो पूर्ण हमारा काज हो, तेरी पूजा करने आए हम आज हो, तेरी पूजा करने आए हम आज हो.
गणराज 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 गणराज
तेरी पूजा करने आए हम आज हो, तेरी पूजा करने आए हम आज हो. बांधवांनो, हे झालं गवळण, हे झालं गण, गणाची पूजा सुरुवातीला केली तेव्हा परिवार कसा कारभार ग, याला खडीगंमत म्हणतात. गण, गवळण, बतावणी आणि नंतर मुजरा. कारभार ग, कारभार ग, माझे प्रेमाचे नारी राधा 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 गे.
राधा.
काय झालं हो? कशाला आवाज दिलं?
मला एक सांग.
काय हो?
आपल्या पिंडकेपारातील सभ्य गृहस्थ आपल्या पत्नीला आवाज कशापायी देत असेल?
अहो, कोणती काम असती म्हणून आवाज देते.
बरोबर आहे की नाही?
हो ना.
मी विचार केला राधा.
कशाचा?
एक नव्हे, दोन नव्हे, तीन तीनदा आवाज देऊन सुद्धा तू आवाजावरती उभी नाही, कोणत्या कामामध्ये गुंतली होती?
वा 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 वा, मोठ्या नाकानं म्हणून राहिले व.
का झालं, का झालं?
मला सांगा कारभारी.
हा.
आम्हा बायांच्या जातीला कामं राहतात का नाही राहत?
कोणते कोणते काम राहतात?
अहो, अगोदर मला एक गोष्ट सांगा.
सांग.
8 दिवस झाले मी तुम्हाला सांगत आहे.
काय सांगत आहे?
का अरे ते बाबा.
बरं, बरं.
जावं त्या बँकमध्ये आणि पासबुकाची KYC करून आणा.
हा. क्या बहीण मा.
अहो, तुम्हाला माहित आहे, जसं ह्या आपल्या गावच्या पिंकेपारच्या महिलांना प्रत्येकी 1500 रुपये मिळत आहे.
हा. हा, हा, हा. बरोबर.
मला असं वाटते, मला सुद्धा 1500 रुपये महिना मिळावा म्हणून.
कसं वाटते? 1500 रुपये महिना मिळावा.
मग नाही तर काय?
आणि नाही गेलो तर का होईल?
नाही गेल्या तर सगळं तुमचं बंद.
हा? ए, इकडे.
काय?
काय काय बंद करशील?
काय म्हणजे?
हो.
सगळं.
काय सांगशील तर?
अहो, तुमचे कपडे, जेवण, झोपणं सगळंच बंद. अहो, तो जमाना गेला.
कोणता जमाना?
अगोदर नवऱ्यानं बायकोला आवाज दिलं का बायको एका शब्दात पुढे व्हायची.
अरे, आता कोणता जमाना आला तर?
आता जमाना आला.
कसा?
येशील तर ये, घेशील तर घे, खाशील तर खा, नाही तर झोपशील तर झोप.
क्या बात. बाप रे. जसा पिंडकेपारच्या गेटवर आलो आणि हिचा रुबाबच बदलला दिसला. येशील तर घेशील तर खाशील तर आणि झोपशील तर
ये. घे. खा. झोप.
ए राधा.
काय?
मी काय म्हणते?
काय म्हणता?
8 दिवसाचा जमाना झाला. या BPL वाल्यांची परिस्थिती सोजवळ कशी होईल, या अंत्योदयवाल्यांची लिस्ट कमी कशी करता येईल, हे औचित्य साधून maharashtra शासनाने प्रत्येक गावामध्ये कशाची स्थापना केली का?
अहो, शासनानं आम्हाला कोणता तरी धंदा करायचं, कोणता तरी व्यवसाय करायचं.
म्हणजे बचत बरोबर.
या कारणामुळे बचत गट महिला खोललं.
खोलला ना?
हो ना.
आपल्या गावामध्ये किती बचत गट?
10.
कोणत्या बचत गटाची काय आहेस तू?
मी रमाबाई बचत गटाची अध्यक्षीण आहे.
तू रमाबाई महिला बचत गटाची अध्यक्ष आहे.
हो ना.
मग मला एक सांग राधा.
काय हो?
किती रुपये भेटले आपल्याला?
50,000 रुपये दिले शासनानं.
शासनानं 50,000 दिलं? काय घेतल्या?
अहो, दोन मुर्रा म्हशी घेतल्या माझ्यासारख्या.
मला माहित नव्हतं तू केव्हापासून मुर्रा झालीस हो.
बाबा, तुम्हीच तर म्हणता घरी खाऊ खाऊ मस्त असं मांस आला म्हणून.
तुला म्हटली का? राधा.
अहो, तुम्हाला काय सांगू?
काय झालं?
आपल्या घरी दोन मुर्रा म्हशी आहे.
हा.
एक आहे म्हातारी.
एक आहे म्हातारी.
आणि एक आहे जवान.
बरोबर आहे.
जवान म्हस देते 2 लिटर.
2 लिटर.
आणि म्हातारी म्हस देते 5 लिटर.
एका दिवसाला दूध किती?
7 लिटर.
मग मला एक सांग, 8 दिवसाचा दूध किती झाला?
वा वा, तुम्हाला थोडस वाटत आहे नाही?
का झालं बा?
अहो, मी 2 महिन्याचा जमाना झाला तुमच्या मागं लागली आहे.
काय लागली आहे?
का रे बाबा?
हा, हा, हा.
जाऊ द्यावर रातच्या शाळेमध्ये.
हा, हा.
तुम्ही जाऊ द्या.
सुटबुट घालून टाय. Bye, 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 bye. सुटबुट घालून टाय.
अच्छा.
फॉरेनला.
हा.
फॉरेनला धनी माझं गेलं व बाय. फॉरेनला धनी माझं गेलं व बाय. सुटबुट घालून टाय.
अच्छा.
सुटबुट घालून टाय. फॉरेनला धनी माझं गेलं व बाय. फॉरेनला धनी माझं गेलं व बाय.
हॅलो.
धनी माझं गेलं ग बाय, फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय. का बहीण राधा?
काय हो?
अगं धंदा तयाचा साधा.
बापरे, मोठा धंदा तुमचा.
मग काय झालं?
मला सांगा.
हो.
अहो, जेव्हा तुम्ही घरामध्ये पाऊल टाकली, ते दयाचं माठ तुमच्या डोळ्याला दिसलं.
हा. हा.
पण तुमची बायको एवढी हॉट आणि जवान आहे, ते तुमच्या डोळ्याला दिसलं?
कशी? हा, हा, हा. काय झालं, काय झालं?
काय झालं?
हो.
अहो, माझं मला माहित आहे मी कशी राहत आहे, कशी नाही म्हणून.
कशी राहत आहे सांगशील तर?
अहो, 8 दिवस झाले त्या बाजवरच्या बाजवर बाय मी झोपली आहे.
8 दिवसापासून तू खाटेवरती झोपली आहे.
त्या खाटेवरती बाजवरच्या बाजवर झोपली आहे.
हा. हा.
पण तुम्ही असं नाही म्हणा.
कसं नाही म्हणा?
का राधा?
राधा.
का दुखते व तुझं? हात नाही लावायचं हो.
एवढा म्हणजे 1500 रुपयासाठी आपल्या जिंदगानीचा नासोडा पाडायला पाहते का?
अहो, 8 दिवस झाले ते खाटावरच्या खाटावर मी झोपली आहे.
हा, हा, हा.
पण तुम्ही असं म्हणता.
कसं म्हणतो?
का राधा?
राधा.
का दुखते तुझं पोट दुखते?
का दुखते बा तुझ्या?
हा.
अरे पोट.
काय? यलपाडा नको वारला.
राधा.
काय?
अगं सुटबुट घालून काय?
हा.
धंदा तयाचा साधा.
हो, सांगा माझ्या टोंगऱ्याला.
हिच्या तोंडाले सांगतो का इले सांगतो?
टोंगऱ्याला सांगा, टोंगऱ्याले. धंदा मी करणार नाही हो.
तुले बाबासाहेबाची रमाई माहित नाही?
काय हो?
तुला महात्मा ज्योतिबा फुलेची सावित्री आई माहित नाही?
तुम्हाला चावते म्हणा. नाही.
या बहीण माय, आम्ही मरायचो, आम्ही मेल्यानंतर आमच्या चितेवरती तुम्ही मागोमाग उडी घ्यायच्या, हेही दिवस तू विसरली?
मी सांगत आहे ना, तो जमाना गेला म्हणून.
कोणता जमाना?
अहो, तो जमाना गेला, किरायाचा घर न खाली कर. अहो, प्रत्येक बाईचं स्वप्न राहते.
तो जमाना गेला, किरायाचं घर न खाली कर.
मग?
आणि हातात आला बाबासाहेबाचं संविधान, तर संविधानाचा तरी विचार कर.
मी जाणार नाही म्हणजे नाही जाणार.
नाही जाणार. राधा, अगं धंदा तयाचा साधा.
असं?
हो राधा राधा, आणि धंदा तयाचा साधा, आणि सोडू नको, सोडू नको मानही मर्यादा, हो सोडू नको.
धंदा दयाचा साधा, राधा राधा, धंदा दयाचा साधा, सोडू नको मानही मर्यादा, सोडू नको मानही मर्यादा.
हो धंदा तयाचा साधा, राधा राधा, धंदा तयाचा साधा, आणि सोडू नको मानही मर्यादा, हो सोडू नको मानही मर्यादा.
धंदा दयाचा साधा, राधा राधा, धंदा दयाचा साधा, सोडू नको मानही मर्यादा, सोडू नको मानही मर्यादा.
राधा, राधा,
धंदा दयाचा साधा, राधा राधा, धंदा दयाचा साधा, सोडू नको मानही मर्यादा, सोडू नको मानही मर्यादा.
सोडू नको. राधा, आता ते ऐकशील?
मी जाणार नाही.
का नाही जाशील सांगशील?
अहो, मला सांगा.
काय?
एवढी झाडी झुडपाची वाट आहे.
बरोबर.
आणि मी जवान आणि हॉट आहे.
केव्हापासून रात्रीची शाळा शिकली ना?
काय झालं?
जवान आणि हॉट म्हणतात?
अहो, हॉट.
चार चार लेकराची माय झाली, 25-25 वर्षाचे लेकर झाले तरी तू जवान आणि हॉट आहे.
तुम्हाला चालते म्हणाले रातच्या शाळेत?
हा, हा, हा.
मोठे शक पकडतं माझ्याकडे, शक नाही.
हा, तर सांग, सांग, काय आपल्याला जायचंय?
अहो, झाडी झुडपाची वाट आहे.
बरोबर, बरोबर.
आणि मी एकटी कशी जाणार?
आपल्या घरामागे घर कुणाचं राधाव?
अहो, त्या गोपिकेचं.
त्या गोपिकेला सोबत घेऊन जा.
आणि ती नसेल तर?
तिच्या घरामागे
हा.
घर कुणाचं राधा, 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 राधा गे.
त्या मावशीचं.
तिला सोबत घेऊन जा.
ती नसेल तर?
मग मी कशासाठी आहे?
या हल ना?
हो, हो.
बरं, मी जाऊन पाहते.
बघ बरं लवकर जा.
बरं, ठीक आहे. चाल बाई, माझा नवरा अगदी बरोबर बोलला गो. गोपिकेच्या घराकडे जाते आणि तिला सोबत घेऊन बाजारला जाते. हाय गोपिका.
हाय राधिका.
चाल ना ग.
अगं, पण कुठं?
बाजारला.
बाजारला?
हो ना.
अच्छा, बाजारसाठी तू माझ्याकडे आली वाटते.
हो.
बरं, चाल मग आपण. पण आपण दोघीच कसं जायचं गं?
कोणाला न्यायचं?
अगं, सोनूताई पण आहे ना.
खरं?
हो.
बरं, ठीक आहे, चाल.
चाल मग.
तिला आवाज दे.
हो.
तिघे जणी जाऊ आपण.
चाल मग जायचं. चाल ग मग. अगं, ए सोनूताई.
सोनूताई.
ए सोनूताई.
नमस्कार, जय भीम.
जय भीम ग राधा गोपिका, काय म्हणता राधा?
चाल ना ग बाजारला.
बाजारला जायचं म्हणता?
हो ना.
चला बाई, मग बाजारला जाऊ.
अगं, पण एक गोष्ट आहे.
कोणती?
आम्हाला नवीन अशी गोष्ट सांगायची.
बरं.
पुराणी गोष्ट सांगायची नाही.
नाही, चला.
बरं, चाल.
चला मग.
हा.
Hello, hello, hello.
अगं बे एक बे ये बे दोन चार.
हो, हो, हो. टाळ्या वाजवा मायबाप हो. 20,000चा कार्यक्रम या संघटनेमुळे फुकटात पाहायला भेटत आहे. तेव्हा तुमच्या टाळ्यांचा गडगडाट असू द्या.
अग बेतिरिसा बेशवाटा अन करा काही विचार,
करा काही विचार, करा काही अहो बाबा, करा काही विचार.
विचार. करावया भवसिंधू पार माय, या धीर धीर होती. करावया भवसिंधू पार माय, या धीर धीर होती. अगं हे राधा, आपल्याला आपल्या संसाराचा भवसिंधू पार पाडायचा आहे राधा. आणि या संसाराच्या भवसिंधू पार पाडण्यासाठी राधा, अगं काही नाही काही दोन पैशाची गरज आहे. कुणी माझ्यासारखी माय बहीण 100 ते 200 रुपये रोजी कमवतो, कुणी माझ्यासारखा, कुणी माझा बाप भाऊ 1000 ते 500, 2000 रुपये रोजी कमवतो, कोणी 100 रुपये रोजी कमवतो. परंतु आपण आपल्या संसाराचं भविष्य पाहायचं आहे.
हो ना.
आणि मग समोर काय जाईल का?
चाल गं.
अगं बे पंच 10 बे सक 12.
चाल गं.
अगं बे पंच 10 बे सक 12, अन भरू नको भारा.
अगं बाई, भरू नको वारा हो.
भरू नको भारा.
अगं बाई, भरू नको वारा हो.
वाया जाईल संसार सारा, या धीर धीर होती.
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 अगं राधा गोपिका, काय? चला बाई, मग जाऊ घराकडे.
चल मग.
चला. विकाया निघाली
हो.
दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग. दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग.
ओहो.
बाई माझ्या ग.
आहा.
दुधाचा नाही पाणी बाई माझ्या ग. दुधाचा नाही पाणी.
बाजाराला विकाया निघाली, बाजाराला विकाया निघाली, दही दूध ताक आणि लोणी, बाई ग, दही दूध ताक आणि लोणी, बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
बाजाराला विकाया निघाली, बाजाराला विकाया निघाली, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधाचा नाही पाणी बाई माझ्या ग, दुधाचा नाही पाणी.
बाजाराला विकाया निघाली, बाजाराला विकाया निघाली, दही दूध ताक आणि लोणी, बाई ग, दही दूध ताक आणि लोणी, बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.